विदर्भ न्यूजचा गुटखा माफियांना दणका. कारंजा शहर पोलिसांनी लावला गुटखा विक्रीला लगाम. मात्र मुख्य सूत्रधार अजूनही पडद्याआडच. कारंजा शहरामध्ये राजरोसपणे अवैध गुटखा विक्री व शहरातून गुटख्याची निर्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शहरामधील सगळ्यात मोठा गुटखा तस्कर आपल्या दोन प्याद्यांच्या भरोशावर मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा व्यवसाय चालवित आहे. मात्र या बड्या गुटखा तस्करास कुणीही लगाम लावण्यास तयार नसल्यामुळे त्याचा व्यवसाय कारंजा शहरातच नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये अतिशय राजरोसपणे सुरू आहे. कार्यवाहीच्या नावावर काही चिल्लर गुटखा व्यावसायिकांवर पोलीस अधूनमधून कार्यवाही करताना दिसतात. मात्र पोलिसांकडून करण्यात आलेल्या कार्यवाह्यासुद्धा मोठ्या व्यावसायिकाच्या सांगण्यावरून करण्यात आल्याची चर्चा शहरामध्ये सुरू आहे. याच चर्चेच्या आधारावर विदर्भ न्यूजने दिनांक 30 मे रोजी सविस्तर वृत्त प्रसारित केले होते. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी गुटखा विक्रेत्यांना लगाम लावण्यास सुरुवात केली. मात्र दोन पाय पुढे असणारा व दूरवर नेटवर्क असणाऱ्या या मोठ्या गुटखा तस्कराने पोलीस पोहोचण्याच्या आधीच शहरातील दाट वस्तीमधील गोडाऊनमध्ये असलेला आपला अवैध गुटखा ताबडतोब रफादफा केल्याची सुद्धा जनचर्चा आहे. त्यामुळे सलग 4 दिवसापासून कारंजा शहरामध्ये गुटखा व्यावसायिकांच्या विरोधात पोलिसांकडून कार्यवाही होताना दिसत आहे. याचेच एक उदाहरण 1 जून रोजी आनंदनगर येथे शहाबाज किराणा दुकानवर छापा मारून कारंजा शहर पोलिसांनी आरोपी मोनिश असलम फाजलानी वय वर्षे 19 राहणार आर्णी, दुसरा आरोपी शाबाद सलाम सुमार किराणा व्यावसायिक राहणार कारंजा या दोघांना गुटखा विकताना पकडून त्यांच्याजवळून गुटखा हस्तगत करण्यात आलेला असून भारतीय दंडविधानाच्या 188, 272, 273, 328, 269 सहकलम अन्न सुरक्षा मानके कायदा अधिनियम 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर 31 मे रोजी बग्गी परिसरातील अशोक ताथोड यांच्या शेताजवळ गावठी दारू अड्ड्यावर छापा मारून 37,100 रुपयांची गावठी दारू, 300 लिटर सडका मोहा, 50 लिटर असा मुद्देमाल कारंजा पोलिसांनी नेस्तनाबूत केला. या कार्यवाहीमध्ये आरोपी सलीम पप्पूवाले राहणार गवळीपुरा कारंजा, आरोपी शिवाजी जाधव राहणार शिवाजीनगर कारंजा या दोघांवर विविध कलमान्वये कार्यवाही करण्यात आली. रविदास नगर येथे गावठी दारू अड्ड्यावर छापा मारून 23,000 रुपयांची गावठी दारू 400 लिटर व सडका मोहा 15 लिटर असा मुद्देमाल नेस्तनाबूत करून आरोपी लक्ष्मीचंद बच्चुमल नागदेव राहणार सिंधी कॅम्प याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कारंजा शहर पोलीस हे अवैध व्यवसायाच्या विरोधात कंबर कसून काम करताना दिसत आहेत आणि अशीच अपेक्षा कारंजावासियांना सुद्धा आहे.
या गुटखा विक्रेत्यांवरती पडलेल्या धाडसत्रांमुळे मुख्य सूत्रधाराचे सुद्धा धाबे दणाणले असल्याची चर्चा शहरामध्ये जोर पकडताना दिसत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा.